नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण तांदळाच्या पिठापासून झटपट होणारा 5 मिनिटात नाश्ता बनवणार आहोत. तर बनवायला अतिशय साधी सोपी रेसिपी आहे. तर आपण फक्त आणि फक्त हे तांदळाच्या पिठापासून बनवतोय. यामध्ये सोडा, इनो काहीही न टाकता किंवा दहीसुद्धा वापरलेलं नाही, तरीसुद्धा मस्त असा हा नाश्ता तयार होतो. काहीच याला जास्त साहित्यसुद्धा लागत नाही. घरात असणाऱ्या साहित्यापासून हा नाश्ता बनतो. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे आपण एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे सर्व पीठ आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर यामध्ये टाकण्यासाठी मी एक छोटा कांदा बारीक चिरून घेतला आहे, एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो आहे, कोथिंबीर आणि 3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेत. आता हे सर्व आपण या तांदळाच्या पिठामध्ये टाकून घेऊयात. तुम्ही ते गाजर, बीट, कोबी यासुद्धा भाज्या वापरू शकतात. तर आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि हे सर्व मिक्स करून घेऊयात. तर लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकूया आणि हे पीठ भिजवून घेऊयात. तर याला भिजवल्यानंतर रेस्ट करण्यासाठी ठेवण्याची सुद्धा गरज पडत नाही. इन्स्टंट लगेच आपण हे बनवून घेणार आहोत. तर पाहू शकता अशी याची थिकनेस ठेवायची आहे. घट्टही नाही आहे आणि खूप पातळही नाही आहे. मीडियम असं हे पीठ भिजवून घेतले. लगेच आता आपण नाश्ता बनवायला घेऊयात. तर पॅन गरम झाला की याच्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि पाणी शिंपडून हा पॅन पुसून घ्यायचा. तर पेलाने किंवा चमच्याने हे मिश्रण टाकून घ्यायचं आणि साईडने थोडंसं याला गोल असा आकार देऊन घ्यायचा. तर इथे आपण उत्तप्पा बनवतोय. तुम्हाला हवं तर फक्त प्लेन पीठ तुम्ही मिश्रण तांदळाच्या पिठाचं बनवून वरून कांदा, टोमॅटो, आणखीन मसालेसुद्धा टाकून अशा पद्धतीने सुद्धा उत्तप्पा बनवला जातो. पण आपण हा उत्तप्प्यासारखाच सेम तसाच पण थोडा वेगळा ट्विस्ट देऊन हा नाश्ता बनवून घेतला आहे. उत्तप्प्याला वरून कांदा, टोमॅटो, मिरची किंवा मसाले टाकतात आणि अलटीपलटी करून भाजून घेतात. पण आपण याच्यामध्ये सर्व हे साहित्य टाकून हा नाश्ता बनवून घेतला आहे. तर अलटीपलटी करून हा नाश्ता भाजून घेतला आहे. तर इथे पाहू शकतात असा हा खरपूस चांगला भाजून घ्यायचा आहे. तर एक आपण बनवून घेतला आहे. आता दुसरा बनवून घेऊयात. तर पॅनवरती थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आणि पुसून घ्यायचं. यामुळे पॅनचं टेम्परेचर लेवलमध्ये येतं आणि नाश्ता व्यवस्थित भाजला जातो आणि चिटकत नाही पॅनला. तर आता आपण हे मिश्रण थोडंसं टाकून घेऊयात. तर तुम्हाला लहान मोठे जसे बनवायचे आहे तसे तुम्ही बनवू शकतात.
तर इथे मी दुसरासुद्धा हा उत्तप्पा पसरवून घेतला आहे. आता याला मिडियम गॅसवरती भाजून घ्यायचे. साईडने थोडंसं तेल सोडूया आणि हा उत्तप्पा एक साईडने भाजला आहे कसं ओळखायचं, तर याला ना याच्या कडा बाजूच्या मोकळ्या होतात तेव्हा समजून जायचं की उत्तप्पा व्यवस्थित भाजला आहे. इथे पाहू शकतात सोडा इनो काहीच टाकलं नाही तरीसुद्धा मस्त याला जाळी पडली आहे. तर एक साईड चांगली भाजली की आपण वरच्या साईडला थोडंसं तेल टाकून घेऊया आणि हा उत्तप्पा पलटी करूया. तर हे पहा साईडने कशा याच्या कडा भाजल्यानंतर मोकळ्या झालेत. तर आता आपण हा उत्तप्पा पलटी करून घेऊया आणि दुसरी साईडसुद्धा थोडा वेळ भाजून घेऊयात. तर सहजच हा उत्तप्पा निघला जातोय, अजिबात पॅनला चिकटलेला नाही आहे किंवा कच्चासुद्धा नाही आहे. व्यवस्थित एक साईड याची भाजून घेतली आहे. आता दुसरी साईडसुद्धा थोडा वेळ अशीच भाजून घेऊयात. तर एकदम क्विकली असा हा नाश्ता तयार होतो. तुम्ही पाहिलंच आहे, घरात असणाऱ्या साहित्यात आपण हा नाश्ता बनवून घेतला आहे. तर झटपट आपला इथे दुसरासुद्धा उत्तप्पा तयार झाला आहे. जाळी काय भन्नाट पडली आहे पहा. आणि खरपूस मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचा, म्हणजे खायला छान लागतो. अलटीपलटी करायचा नाही, चांगली त्याला एक एक साईड भाजून द्यायची आणि नंतरच हा उत्तप्पा काढून घ्यायचा आहे. तर उत्तप्पा पॅनमध्ये टाकल्या टाकल्या लगेच काढण्याची घाई करायची नाही, चांगला भाजला की मगच काढून घ्यायचा, म्हणजे तो पॅनला चिटकत नाही. खालची साईड व्यवस्थित भाजली की सहजच उत्तप्पा निघतो, अजिबात पॅनला चिटकून राहत नाही. आपण खूप घाई करतो काढण्याची, त्यामुळे ते व्यवस्थित निघलं जात नाही आणि आपल्याला वाटतं की आपले उत्तप्पा डोसे व्यवस्थित बनत नाहीत. तर थोडा थोडा वेळ देऊन मिडियम गॅसवरती हे उत्तप्पे आपण सर्व बनवून घेतलेत. तरी ते पाहू शकतात किती भन्नाट हा नाश्ता झालेला आहे. खायलाही खूप छान लागतो आणि बनवायला तर अगदी 5 मिनिटात हा नाश्ता होतो. मुलांना तुम्ही ऐनवेळी टिफिनसाठी जर उशीर झाला असेल तर अशा पद्धतीने हा नाश्ता बनवून देऊ शकतात. आहे की नाही एकदम साधी सोपी रेसिपी नाश्त्यासाठी. तर झटपट आपल्या इथे सर्व उत्तप्पे बनवून झालेत. यासोबतच आपण नारळाची चटणीसुद्धा बनवली. याची रेसिपी मी खूप वेळा तुमच्यासोबत शेअर केले, त्यामुळे नारळाच्या चटणीची रेसिपी दाखवली नाही. तुम्ही हा नाश्ता शेजवान चटणीसोबत, सॉससोबतसुद्धा मुलांना देऊ शकतात किंवा असंच खाल्ला तरीसुद्धा खूप छान लागतो. कारण आपण याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर टाकून घेतले, त्यामुळे याची टेस्ट खूप भारी लागते. तर पाहू शकतात किती चांगली याला जाळी पडली आणि मऊ लुसलुशीत असा आपला हा नाश्ता तयार झाला आहे. तर नक्की एकदा करून पहा आणि कशी वाटली तुम्हाला ही झटपट रेसिपी तेही कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवरसुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही आणि तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. आणि सबस्क्राईब करणं, बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे, म्हणजे तुम्ही शॉर्ट लाँग व्हिडिओ पाहू शकतात. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.